हॅलो गाईज, मी निखिल आणि आम्ही Rutnik. Rutnik म्हणजे बायकोचं नाव ऋतुजा, माझं नाव निखिल, त्यामुळे चॅनलचं नाव आपल्या Rutnik आहे. आज काय करते बघूया, ब्लॉग चालू केलेला आहे आपण. काय बनवते?
पुरी भाजी.
कसली भाजी?
पुरी भाजी.
पुरी भाजी होय, पुरी भाजी बनवते. आणि भाजी कशाची आहे? भाजी बघायला बनवलेली आहे, दिसते का कॅमेरा?
बटाट्याची.
ओके ओके. भाजीला आता इथं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे दुसरे. आणि पुरी बनवायची अजून?
अजून बनवायचे.
किती वेळ लागेल बनवायला?
करायचे आता.
किती वेळ?
आता इकडं भाजी टाकली ना, इकडं करायच्या.
इतक्या तर आता आहे आमच्या आजी दोनदा स्वयंपाक बनवून करून टाकेल. जितक्या तू कवा 7 वाजल्यापासून तू पुरी भाजी बनवते.
काय हो?
माझी एक झोप झाली, झोप होऊन मी उठलोय आत्ता, तरी अजून हिची भाजीच होते.
खरं तरी बोलाव.
काय खरं ना बोललो?
ना.
7 वाजता म्हणले तू पुरी भाजी बनवली, 7 वाजता बोललेले.
बनवायचे बनवायचे म्हणले होते, बनवायला आले होते का?
आले किती वाजता? 7:15ला.
8 वाजता आले मी.
हो, 8 वाजता आले ना, 8 वाजता.
7:45ला आले मी.
बरं, बायको तशी कामाची आहे बायको. तुझ्यासाठी नारळ आणलेले मी पाणी प्यायला, तेव्हा तिनं सोलून एकदम ठेवलेत नारळ. हे बघ दिसत आहे का नारळ? रोज एक एक अजून हाफ सोललाय, त्यातलं रोज त्यातलं पाणी काढून एकच नारळाचं पाणी पिते, एकदम नाही पित सगळे, एकदम जाणार पण नाही. हा इकडं पुऱ्या करते काय? ती शिजली का भाजी?
आता तर टाकले.
भाजी शिजलेली आहे, जेवण करायला पुरी भाजी बनते आज आमच्या घरी. आमचं घर दाखवतो एकदा 2 मिनिट. हे बघा, हे हॉल आहे आपला. श्रीकृष्ण भगवानचा फोटो, घड्याळ आणि हा सोफा, हा सोफा, इकडे TV आहे. सॉन्ग चालू तुम्ही ब्लॉगसाठी आता बंद केलेलं आहे. आणि हे बायकोने बनवलं आहे, हे काही कुठलं आणलेलं नाही, हे बायकोने बनवलं आहे. त्यानंतर हे बघा, हे पण बायकोनेच बनवलेलं आहे. ते आता वाऱ्याने गॅलरी ओपन केल्यावरती ते असं झालेलं आहे. आणि हे पण कुठे वाईफनेच बनवलं आहे, हे कागदापासून बनवलेलं आहे, त्याला काय यूज करायला घरी बसूनच त्यानं बनवलं आहे. तसे वाईफ चांगलं काय. हे बघा, बटरफ्लाय पण वाईफनेच बनवले हे. आणि हे हो पुरी करते आता, बघूया किती वेळ लागतो तिला पुरी बनवायला. येतेत ना तुला पुऱ्या बनवता?
मम्मीने सगळं शिकवलंय मला.
कुणाच्या?
माझ्या.
तुझ्या मम्मीला येतात का पुऱ्या बनवता? शिकवलंय म्हणते. येतात का सांग?
शिकवलं नसतं तर केलंच नसतं.
काय आज पहिल्यांदा बनवते म्हणजे तू? उशिराच असते बघा, दोघांचं त्यामध्ये दोघांचं कणिक तिमलेले.
जास्ती करून परत सकाळी तुम्ही खात नाही ना.
काय सकाळी खात ना, सकाळी पुरी खात असतील काय? पुरी एकदा गार झाली की ती कशी होती पुरी?
म्हणूनच दोघांना चार बस की.
चार बनव बास, चार राईस एक बनव.
मग ते तर बनवायचं नाही ना.
पाणी आणत होतं ना आज? पाहिजे मला पाणी आणून जावं लागणार, कारण तर सोसायटीत आपलं फिल्टरचं पाणी येते.
हम्म.
फिल्टर नाही बसवलेलं आहे आपण सध्या, त्यामुळं पाणी आणायला मला खाली जावं लागणार, तिथं फिल्टरचं पाणी येतं तिथं. ओके, तुम्हाला मी एकदा पुरी भाजी कंप्लीट झाल्यावरती पुढच्या व्हिडिओ दाखवतो, तोपर्यंत बाय. पाणी घेऊन आलो मी. हाय गाईज, आपलं झालेलं आहे आता पुरी भाजी बनवून. पुरी ना बनवलेले आहेत, हे बघा मला दिसतील हे पुरी आहेत. फर्स्ट टाइम बनवले त्यामुळे इतकं परफेक्ट झाले का नाही माहीत नाही. पुऱ्या झालेले आहेत बनवून. भाजी अजून आतमध्ये किचनमध्येच, ते बघूया आपण. एक मिनिट, कॅप काढू होती. बाबा भाजी. आणि आता भात बनवायला चालू आहे, त्यामुळे थांबलेला आहे आपण. 5 मिनिटात आपण जेवूया. चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? जर चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.